जेवणानंतर त्याच ताटात हात का धुवू नयेत जाणून घेतलं तर तुम्हाला सुद्धा खूप मोठा आश्चर्याचा धक्का बसेल. जेवल्यानंतर त्याच ताटात हात का धुवू नयेत यामागील रहस्य काय आहे की जेवण केल्यानंतर आपल्याला ताटात हात धुवू नयेत. सध्या गावांमध्ये आणि बऱ्याच ठिकाणी असे दिसून येत आहे की अनेक लोक जेवण जेवल्यानंतर त्याच ताटात हात धुतात. त्यामुळे ताटात हात का धुवू नयेत त्यामागे काय रहस्य आहे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. एक गरीब माणूस होता. गरीब कुटुंबात होता. तो माणूस जेवायला बसला तेव्हा त्याची पत्नी होती, तिने डाळ भात भाजी पोळ्या ठेवल्या होत्या. लोणचं जे काही घरात होतं ते सर्व साहित्य ताटामध्ये वाढून ठेवलं होतं. तो माणूस जेवायला बसला होता. तेवढ्याच दारात एक महात्मा भिक्षुक आले. ते एक संत होते. त्यांनी सांगितले, भिक्षामध्येही हे भाऊंना खूप उपाशी आहे, काहीतरी जेवण मिळेल का? मी अनेक दिवसांपासून उपाशी आहे. तो माणूस बिचारा जेवायला बसलेला होता. समोर ताट होता आणि दारात एक उपाशी माणूस आला होता. त्या माणसाने आदरपूर्वक त्याला बोलावलं, या महात्माजी, या मुनींजी, आपण कुठून आले आहात? आमचं भाग्य मोठं आहे की तुम्ही आमच्या घरी आला आहात. त्यांनी असे बोलवून ते तपस्वी महात्मा होते. आसन लावून त्यांना जेवायला बसवलं. स्वतःच सजवलेलं ताट त्यांनी महात्माजींसमोर ठेवलं. आता त्यांच्या घरात जेवण बनवलं होतं ते त्यांच्या पत्नीनं बनवलं होतं. ते अगदी थोडंसं होतं, कारण घरात काहीच जास्त नव्हते. ते गरीब लोक होते. जेवढं होतं तेवढंच बनवलं होतं. थोडीशी डाळ होती, भात होता, भाजी होती. जे काही मिळालं होतं ते सुद्धा कधी कधी मागून आणून खात होते. जे मिळतं तेच खात होते. आज त्यांचं जेवण त्यांच्यासाठीही थोडं कमी होतं. आता अतिथी आले, महात्माजी होते, पंडितजी होते, त्यांना जेवायला दिलं. तो माणूस शांतपणे बसला आणि त्यांना जेवण देत राहिला. महात्माजी म्हणाले, आणखीन आणा थोडे आणा. त्यावर त्यांच्या पत्नीने सांगितले, फक्त दोनच पोळ्या शेवटच्या आहेत आणि तेवढ्याच उरल्या आहेत. जेव्हा त्यांच्या पत्नीने सांगितले की फक्त दोनच शेवटच्या पोळ्या उरल्या आहेत, तेव्हा बाहेर बसलेल्या महात्माजींनी ऐकलं की त्यांच्याकडे आता फक्त दोनच पोळ्या उरल्या आहेत, बाकी काहीच उरलेलं नाही. तो माणूस दोन पोळ्या घेऊन आला आणि म्हणाला, महाराज हे प्रसाद घ्या. महात्माजींनी त्यांना विचारलं, दोन पोळ्या देऊ का? त्यावर महात्माजी म्हणाले, नको नको, आता नको. त्यांनाही समजले की आता हे गरीब लोक आहेत, ते काय खाणार, म्हणून त्यांनी नकार दिला. त्या माणसाने हात जोडून सांगितलं, तुम्ही आमची अतिथी आहात, तुम्ही पोटभर जेवा. महात्माजी म्हणाले, ठीक आहे, एक ठेवा, पण मग एक घेऊन जा. पोळी ठेवली आणि एक पोळी उरली. आता तिथे मी डाळ भात भाजी खाल्ली, आरामात 5 पोळ्या खाल्ल्या आणि पोटभर खाल्ल्यावर आनंदी आनंद झाले. 5 पोळ्या खाऊन त्यांचं पोट भरलं आणि ते त्यांच्या मार्गाने महात्माजी निघून गेले. आता फक्त नवरा बायको उरले होते. त्यांनी सर्व भांडी बाहेर आणून ठेवली आणि ताट लावले. उरलेली थोडीशी भाजी होती, थोडीशी डाळ होती, एक वाटी अर्धी वाटी, त्यातून दोघांनी आपलं ताट केलं व एक पोळी उरली होती ती अर्धी अर्धी दोघांनी घेतली.
थोडासा भात होता, तो अर्धा अर्धा दोघांनी वाटून घेतला. मग त्यांना दोघांनी जेवण केलं. आपण विचार करा, अर्ध्या पोळीने कोणाचं पोट भरतं? शेवटी दिवसभर त्या माणसांनी काहीही खाल्लं नव्हतं. संध्याकाळी काहीही मिळालं नाही. फक्त एकदा जेवायला मिळतं आणि नाश्ता काही झाला नव्हता. फक्त अर्धी पोळी मिळाली. त्यांनी ती अर्धी पोळी खाल्ली. दोघांनी थोडं खाल्लं. जसे त्यांचे जेवण केलं तेव्हा हात धुवायला गेले. पूर्वी लोक अंगणात बाहेर जाऊन हात धुवत असतात. ही परंपरा होती की ताटात हात धुतले जात नाही. तुम्ही पाहिलं असेल आणि आम्ही पाहिलं आहे की लोक ताटात हात धुवत नाहीत आणि तर बाहेर जाऊन हात धुतात. आजही अनेक लोक आहेत ते ताटात हात धुवत नाहीत. इतक्या मोठ्या भंडाऱ्यात जिथे लोक रोज 30 ते 40 हजार लोकांचं जेवण बनतं, तिथेही कोणीही ताटात हात धुवत नाही. ताटात हात धुण्याचा नियम नाही. ताटात हात धुवू नये. खूपच लोक असतात जे घरात जेवण करतात आणि जेवण केल्यानंतर आजकाल आळस इतका पडला आहे की वॉश बेसिनमध्ये पर्यंत जाऊ शकत नाही आणि तिथेच ताटात हात धुवतात. कधीही ताटात हात धुवू नये. ताटात चांगल्या प्रकारे जेवण करत आधी डाळ भात भाजी पोळी जे काही बनवले तुम्ही बनवलं असेल ते ताटात घ्या. एक एक दाणा देवाला अर्पण करा. आणि एक एक लोकांचा नियम असतो की जेव्हा जेवणाची थाळी त्यांच्यासमोर येते तेव्हा त्याच थाळीतून थोडेसे अन्न घेऊन देवांच्या नावाने खाली ठेवतात आणि मग जेवण स्वीकारतात. पाणी थाळीच्या चारही बाजूंनी फिरवतात आणि मग जेवण स्वीकारतात. देवाला भोग लावल्यावरही ते जेवण राहत नाही, ते प्रसाद बनतो. त्या प्रसादाचा एक एक दाणा खाल्ला पाहिजे, तो फेकू नये. म्हणून ताट व्यवस्थित स्वच्छ करून आधी जेवण करावे आणि ताटात हात धुवून एक ताट व्यवस्थित धुवून घ्यावे, म्हणून ताटात हात धुवू नये. आता ते लोक नवरा बायको त्यांना अर्धी अर्धी पोळी खाल्ली, जेवण केलं आणि केल्यानंतर बाहेर हात धुण्यासाठी गेले. बाहेर त्यांनी हात धुतले. जिथे त्यांचं अंगण होतं त्या अंगणात एक झाड होतं. त्या झाडाजवळ एक मुंगूस बसलेलं होतं. मुंगूस ज्याबद्दल तुम्हाला माहिती आहे, साप आणि मुंगसाच्या लढाईची मुंगूस जिंकतो. तो मुंगूस तिथेच बसलेला होता. त्या व्यक्तीने हात धुतल्यावर त्याचं पाणी मुंगसाच्या शेपटीवर पडलं. शेपटीचा अर्धा भाग ओला झाला आणि जसा शेपटीवर पाणी पडलं तसं त्याचा रंग सोनेरी लाल. त्या सोनेरी मुंगसाचे त्याने शेपटी पाहिली आणि त्या व्यक्तीला म्हणाला, भाऊ तुम्ही माझ्यावर पाणी टाकलं तर बघा माझे अर्धा भाग लाल सोनेरी झाला आहे, माझा रंग बदलला आहे, माझी शेपटी सोनेरी झाली आहे. तुम्ही एक काम करा, माझ्या पूर्ण शरीरावर पाणी टाका म्हणजे मी सुंदर होईल. तो व्यक्ती म्हणाला, नाही, मी तर माझे हात धुवून घेतले आहेत. मुंगूस म्हणाला, ठीक आहे भाऊ, काही हरकत नाही, पण तुम्ही हे सांगा की तुमचं पाणी माझ्या शरीरावर पडल्यामुळे माझा रंग कसा बदलला, सोनेरी कसा रंग झाला? आता माझं शरीर सोनेरी करायचं आहे, अर्ध सोनेरी झालं आहे, आता पूर्ण कसं होईल? उद्या मी परत येतो आणि तुम्ही पुन्हा माझ्या अंगावर हात धुवा. तो व्यक्ती म्हणाला, नाही, आता तू जा धर्मराज युधिष्ठिरांच्या राज्यात जा, ते यज्ञ करत आहे, त्यांच्या यज्ञात खूप सारे तपस्वी महात्मा आणि खूप सारे ब्राह्मण आहेत. जिथे ते ब्राह्मण लोक आणि तपस्वी महात्मा हात धुतात तिथे तुझा धर्मराज युधिष्ठिर सर्वांना अन्नदान करत आहेत. खूप मोठा यज्ञ चालू आहे.
जर तुझा एखाद्या व्यक्तीच्या, एखाद्या ब्राह्मणाच्या किंवा एखाद्या तपस्वीच्या हात धुतल्याने पाण्यामुळे तुझा रंग सोनेरी झाला तर समाज धर्मराज यांच्या यज्ञ पूर्ण झाला, संपन्न झाला. आता मुंगूस खूप आनंदी होऊन धर्मराज युधिष्ठिराच्या राज्यात जिथे खूप सारे लोक जेवण करत होते, तपस्वी करत होते, एकापेक्षा एक महात्मा होते आणि काही ब्राह्मणही होते, तिथे सर्व लोक हात धुवत होते. तिथे मुंगूस जाऊन बसला. हजारो लाखो लोकांनी, ब्राह्मणांनी, महात्म्यांनी प्रसाद घेतला आणि सर्वांनी हात धुतले. मग मुंगुसाचा रंग सोनेरी झाला नाही. आता सर्व लोक जेवण करून दक्षिणा घेऊन ब्राह्मण निघून गेले. त्यानंतर धर्मराज युधिष्ठिर म्हणाले, अर्जुन म्हणाला, पहा राजांची सभा भरली आहे. त्या राजांच्या सभेत अर्जुन म्हणाला, भीम म्हणाला, पहा आजपर्यंतच्या इतिहासात एवढा मोठा अन्नदान जितका आमच्या मोठ्या भावाने धर्मराज युधिष्ठिरांनी केला आहे इतका मोठा यज्ञ कुणीही केला नाही, इतका मोठा यज्ञ कुणीही केला नाही, इतर मोठा अन्नदान कुणीही केलं नाही. इतके सोने चांदी हिरे मोती जी काही दान केले आहे ते इतकं मोठं दान आजवर कुणीही केलं नाही. तेव्हा मुंगूस बोलू लागले. मुंगूस म्हणाले, भीम भाऊ शांत राहा, इथे कुठलाही यज्ञ झाला नाही. यज्ञ तर एका गरीब माणसाच्या घरी झाला होता. भीमने मुंगुसाला बोलावलं आणि विचारलं, तू कोण आहेस? मुंगूस म्हणाला, भैया मी मुंगूस आहे. भीम म्हणाला, मग तुझं शरीर सोनेरी कसं झालं? अर्ध शरीर सोनेरी अर्ध शरीर मुंगूस असा तर नसतो. हे तुझे हे केस सोनेरी चमकत आहेत, असं कसं झालं? त्याने सांगितलं, भीम महाराज, इथे जवळच एक गाव आहे. त्या गावात एक गरीब माणूस राहतो जो खूप श्रद्धा आणि भावनेने देवाला मानतो. त्याला जे काही भिक्षेमध्ये मिळतं त्याचं जेवण बनवून खातो. त्याने जेवण करून जसे हात धुतले आणि त्याचं पाणी माझ्यावर पडलं तसं माझं शरीरसुद्धा अर्ध सोनेरी झालं. त्याने सांगितलं, युधिष्ठिरांच्या यज्ञात जर जर तुझा पूर्ण शरीर सोनेरी झालं तर समज त्यांचा यज्ञ पूर्ण झाला. पण एक भीम, तुझा यज्ञ अजून पूर्ण झाला नाही. इथे बसलो आहे, भिजत राहिलो, पण माझं शरीर काय सोनेरी झालं नाही. आणि तुम्ही म्हणता धर्मराजांनी एवढं मोठं यज्ञ केलं, एवढं धन गरीब लोकांना होतं आणि त्यांचा हात धुण्यामुळे माझं शरीर बदललं. इथे खूप लोकांनी खाल्लं, काही नाही झालं. इतक्या ब्राह्मणांनी खाल्लं, काहीही नाही झालं. आता श्रीकृष्णजी सभेत बसले होते. श्रीकृष्ण मंद मंद हसत होते. अर्जुन म्हणाला, हे श्यामसुंदर, हा मुंगूस कोण आहे आणि काय सांगत आहे आम्हाला माहीत नाही. तुम्ही सांगा, यज्ञ पूर्ण झाला की नाही झाला? आता सभेत चर्चा होऊ लागली की धर्मराजांनी एवढे पैसे खर्च केले आहे पण त्यांचा यज्ञ पूर्ण झाला नाही. मुंगूस म्हणत आहे की यज्ञ तर पूर्ण झाला नाही, परंतु पूर्ण शरीर सोनेरी होणार नाही तोपर्यंत यज्ञ पूर्ण मानला जाणार नाही, संपन्न होणार नाही. आता श्रीकृष्णाजींना विचारलं तेव्हा श्रीकृष्णजी म्हणाले, ऐका, तुमचा यज्ञ अजून पूर्ण झाला नाही म्हणून त्यांचं शरीर अजून सोनेरी झालं नाही. जेव्हा तुमचा यज्ञ पूर्ण होईल तेव्हा त्यांचं शरीर नक्कीच सोनेरी होईल. अर्जुन म्हणाला, प्रभू, माझ्या न भावनेने युधिष्ठिराने जितका मोठा यज्ञ केला आहे तसा यज्ञ आजवर कोणीही केला नाही, तर त्याचा अर्ध शरीर सोनेरी कसं झालं नाही हे सांगा. आधी तर एवढा मोठा यज्ञ कुणी केला नाही.
आणि जर त्याचं शरीर सोनेरी होणार असेल तर अजून त्याचं अर्ध शरीर सोनेरी कसं झालं नाही हे मला जाणून घ्यायचं आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मुंगूस सोनेरी कसा झाला? अर्जुन, हा मुंगूस त्या गावात गेला होता. तो एका गरीब माणसाकडे गेला जो देवाला श्रद्धा आणि भावनेने स्मरण करतो आणि देवावर खूप श्रद्धा ठेवतो. त्याच्या मनात कुठलाही कपट नाही, असं सरळ स्वभावाचा होता. जेवणासाठी बसला होता. तसाच अतिथी आला. त्याने आपले ताट पुढे केले आणि संतोषजनक जेवण त्याला दिले. आपले संपूर्ण ताट त्याने अतिथीला अर्पण केले. त्यानंतर उरलेली अर्धी पोळी त्याने खाल्ली आणि अर्धी पोळी त्याच्या पत्नीने खाल्ली. संतोषजनक भावनेने त्यांनी अतिथीला जेवण दिले. जे मिळाले ते ईश्वराचे आभार मानून कोणताही संकोच न करता प्रसन्नचित्त होऊन दोघांनीही नवरा बायको आनंदी होते. ते संतोषी होते, खरे भक्त होते. त्या संतोषी भक्ताने हात धुतल्यावर त्यांचे हातपाय धुण्याचे मुंगुसाच्या शरीरावर पडले पाणी, तेव्हा या मुंगुसाचे अर्धे शरीर सोनेरी झाले. अर्जुन म्हणाला, प्रभू, हे काय आहे? तुम्ही श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुन, तुझ्या भावाने करोडो रुपये खर्च करून जो यज्ञ केला त्याचे जितके पूर्ण पुण्य मिळाले नाही त्यापेक्षा अधिक पुण्य त्या खऱ्या भक्ताला मिळाले, ज्या संतोषी भक्ताला मिळाले. त्याने एका खऱ्या तपस्वीला जेवण दिले. कारण तुझ्याकडे करोडो रुपये आहेत म्हणून तू करोडो खर्च करू शकतोस, पण त्या व्यक्तीकडे फक्त एक ताट जेवण आणि चार पोळ्या होत्या. त्याने त्याचे संपूर्ण दान केले, जे त्याच्याकडे होते सर्वस्व दान केले, तेव्हा त्याला अधिक पुण्य मिळाले. त्याच्या सर्वस्वाचे नावावर फक्त ताटातील जेवणच त्याची संपत्ती होती, तीच त्याची मालमत्ता होती. अर्जुन म्हणाला, आता याचे पूर्ण शरीर कसे सोनेरी होईल? तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, तुझ्या राज्यात कुणी भुकेला आहे का? आधी त्याला शोध. शोध घेतला तर कळाले की जंगलात एक महात्माजी उपाशी बसले होते, तपश्चर्या करत होते. धर्मराज यांच्या यज्ञात सर्व ब्राह्मणांनी जेवण केले होते, पण एकटा व्यक्तीने केले नव्हते. तो तपस्वी तिथे बसलेला होता. त्या महात्म्याला बोलावण्यात आले, विनंती करण्यात आली, चला आपण जेवण करा. त्यांचं जेवण केलं आणि जसे त्यांनी हात धुतले, त्यांचे हातपाय धुण्याची मागणी मुंगुसाच्या पाणी मुंगुसाच्या शरीरावर पडले आणि त्याचे शरीर सोनेरी झाले. पुढपासून मागेपर्यंत एकसारखा सोनेरी झाला आणि त्याचे केस अगदी सोन्यासारखे चमकायला लागले. तिथे एक घंटा बांधलेली होती आणि ती आपोआप टणटण वाजू लागली. युधिष्ठिर, तुमचा यज्ञ संपला. यज्ञ कधी संपन्न होतो? जेव्हा जेवण दिले जाते. कोणताही यज्ञ करा, पण जोपर्यंत अन्नदान केले जात नाही तोपर्यंत यज्ञ पूर्ण होत नाही. त्यामुळे सर्वात मोठा यज्ञ म्हणजे भुकेल्यांना जेवण देणे. अन्नदानाचा यज्ञ असतो. तुम्ही इतर कोणत्याही यज्ञामध्ये जास्त गुंतवू नका. गरजू भुकेल्या व्यक्तींना जेवण द्या. तो सर्वात मोठा यज्ञ आहे. त्यामुळे खऱ्या मनाने केलेले दान, गरजूंना केलेले दान आणि भुकेल्यांना दिलेले जेवण कोणत्याही यज्ञापेक्षा कमी नाही.